आमची मॅरेज अॅनिव्हर्सरी अर्थात लग्नाचा वाढदिवस, इंटरनॅशनल मदर्स डे, मातृदिन आणि नरसिंह जयंती असे तिन्ही योग एकत्रच जुळून आले. म्हणून मग आज घरी आम्ही श्री लक्ष्मी नरसिंह हवनाचं आयोजन केलं. माता लक्ष्मी ही समृद्धी प्रदान करणारी आणि नरहरी देव संरक्षण करणारे. हिरण्यकश्यपू जेव्हा मातला त्यावेळी श्रीहरीने नरसिंह अवतार घेतला आणि भक्त प्रल्हादाला त्याच्या जाचातून मुक्त केले. हिरण्यकश्यपूला महादेवाकडून वरदान होते की त्याचा वध न दिवसा न रात्री, न घरात न घराच्या बाहेर, न नर न पशुच्या हस्ते, न शस्त्र न अस्त्र कुणी वापरता करू शकेल. तेव्हा श्रीहरीने नरसिंह रूप धारण करून तिन्ही सांजेला हिरण्यकश्यपूच्या उंबरठ्यावरच, म्हणजे ना घरात न घराच्या बाहेर, न शस्त्र न अस्त्र वापरता, म्हणजे आपल्या नखांचा वापर करून हिरण्यकश्यपूचा कोथळा बाहेर काढला. आपल्या छत्रपती राजांनी सुद्धा धोकेबाज खानाचा कोथळा असाच वाघ नखांनी बाहेर काढला होता. आज आपल्या सीमांवर पुन्हा नापाक खान बोकाळलेला आहे. हिंदुस्थानात युद्ध परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा नरहरी पुन्हा आपल्या सैनिकांना दुश्मनांचा कोथळा बाहेर काढण्याचं बळ देवो ही प्रार्थना केली. श्रीहरीचे अनेक अवतार आहेत आणि सर्वच वैशिष्ट्यपूर्ण आहेत, परंतु नरसिंह स्वरूप मला फार आकर्षित करतं, खूप बळ देणारं वाटतं. श्री नरसिंहाच्या कुठल्याही मंत्राच्या केवळ उच्चारणाने आपल्या सभोवताली एक संरक्षक कवच निर्माण झाल्याची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. विठोबा झाला, मग पोटोबासाठी सान होजे स्थित उलवाचारूमध्ये मदर्स डे निमित्तच्या खास दक्षिण भारतीय लंचचा आस्वाद घेतला.